महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीतर्फे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात येऊन शिरपूर येथील एकूण सहाशे एकोणऐंशी दात्यांनी रक्तदान केले. भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित महारक्तदान शिबिर प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिरपूर येथे रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी उपनगराध्यक्ष राजगोपाल भंडारी, भाजपा ग्रामीण तालुका अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, विविध संस्था पदाधिकारी, युवक युवती, रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.